शिवरायांनी ज्या वाघनखांच्या साह्याने स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानाचा वध केला ती वाघनखं आता महाराष्ट्रात दाखल होणार आहे. एप्रिल किंवा मे मध्ये वाघनखं महाराष्ट्रात येतील अशी माहिती समोर आली आहे. यापूर्वी नोव्हेंबर महिन्यातच ही वाघनखं महाराष्ट्रात येणार असल्याचा दावा मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला होता. तर जानेवारीमध्ये आणण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू होते, मात्र ब्रिटन सरकारकडून प्रक्रिया सुरू असल्याने याला विलंब झालाय. आता एप्रिल किंवा मे महिन्यात वाघनखांचा मुहूर्त ठरलाय. शिवराज्याभिषेक सोहळ्यापूर्वी ही वाघनखं महाराष्ट्रात आणण्याचा राज्य सरकारचा मानस आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.